एअर फ्रायरमध्ये अगदी 2 ते 3 थेंब असं तेल वापरून आपण कुरकुरीत अशी हॉटेलसारखी, हॉटेलमध्ये जशी भेंडी मिळते आपल्याला तशी आपण कुरकुरीत भेंडी बनवणार आहोत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. बनवायला सुरुवात करूया. भेंडी करण्यासाठी आपल्याला आधी भेंडीचे मागचा भाग आणि हा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे. आणि ही जी भेंडी आहे हिचे आपल्याला पातळ पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत. या प्रकारे आपण आता इथे मी पाव किलो अशी भेंडी घेतलेली आहे आणि आता आपण ही भेंडी अशी पूर्ण कट करून घेणार आहोत. हे बघा, भेंडी आपल्याला कट केल्यावरती किडलेली वगैरे असेल ते पण दिसते. फार बारीक पण करायची नाही, नाहीतर ती भेंडी आपली जळून जाते. या प्रकारे मी आता पूर्ण भेंडी कापून घेणार आहे. तर ही भेंडीला मी एक 5 मिनटं फॅनखाली सुकवून घेतलेली आहे. मसाले लावून कोटिंग करून घेऊ. मसाल्यांमध्ये आपण एक पाव चमचा हळद घेणार आहोत, तिखट आपल्या चवीनुसार. इथे मी पाव चमचा धने पावडर, मीठ चवीनुसार, चाट मसाला पाव चमचा घेतलेला आहे. थोडं मिक्स करून घेऊ आपण आता. मसाले छान कोट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला खाताना मसाला छान टेस्टी टेस्टी लागला पाहिजे. आपण जर व्यवस्थित कोट नाही केला तर भेंडी आपल्याला कुठे खारट, कुठे फिक्की, कुठे तिखट अशी लागेल. म्हणून हा जो मसाला खाली राहिलेला आहे शिल्लक, हा पण यावर टाकून घ्यायचा. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला थोडं थोडं असं मिक्स करत जायचं आहे आणि भेंडीला कोटिंग करायची आहे. या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं करूनच बेसन पीठ घालायचं आहे. भेंडी पूर्ण कोट झाली पाहिजे. बेसन पिठाचा फिक्स असं काही आपलं प्रमाण नाही आहे. भेंडीच्या चिकटपणावर आपलं बेसन पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. बघा, बेसन अगदी छान भेंडीला कोट झालेला आहे. भेंडी छान एअर फ्रायरमध्ये फ्राय करून घेऊ. एअर फ्रायरमध्ये आपण आता भेंडी एअर फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी आता आपण भेंडी एअर फ्राय कशी करायची ते मी आपल्याला दाखवते. चला आता आपण सुरुवात करूया. एअर फ्रायमध्ये जी जाळी असते, आपण ह्या जाळीवरती आपली भेंडी आहे ती एअर फ्राय करून घेणार आहोत. जाळीला तेलाने ग्रीस करून घेणार आहे.
पॅन बाहेर काढून घेतला आहे. पॅनमध्ये आता आपण ती जी जाळी आहे ती आपण जाळी टाकलेली आहे त्यामध्ये. बघा, अशी जाळी ठेवून घ्यायची आतमध्ये. जी आपण भेंडीला कोट केलेला आहे ती भेंडी आपण यात टाकून घेणार आहोत. भेंडी टाकताना अशी जाळीवरती पसरवून घ्यायची आहे. एकाच ठिकाणी गोळाचा गोळा टाकायचा नाही आपल्याला. या प्रकारे आपल्याला पूर्ण भेंडी अशी पसरवून घ्यायची आहे. दोन टप्प्यामध्ये भेंडी फ्राय करून घेणार आहोत. या प्रकारे आपण टाईम सेट केलेला आहे 180 डिग्री सेल्सिअस आणि 16 मिनिट एवढं आपण टाईम सेट केलेला आहे. टाईम ऑफ झालेला आहे. भेंडी कशी झाली ते बघूया. भेंडी तुम्हाला डोळ्यालाच दिसत असेल किती कुरकुरीत झालेली दिसते. वा, मस्त एकदम.
भेंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा, आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की आपली भेंडी किती कुरकुरीत झाली आहे. किती कुरकुरीत झाली आपली भेंडी.
बघा, एकदम हॉटेल स्टाईल आपली कुरकुरीत भेंडी रेडी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलेले आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. धन्यवाद.